मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर प्रत्येकाने एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. प्रत्येकाला जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत माझी विनंती आहे की जर आवाज येत असेल तर एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, आपण आज खूप महत्वाच्या टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे की नवीन लोकांनी शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करायची. तर ह्याचा दहा स्टेपचा फॉर्म्युला आपण टोटल पाहणार आहोत की दहा स्टेपमध्ये आपल्याला कुठल्या दहा ते अकरा स्टेप आहेत टोटल, की ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. ज्यावेळेस आपण शेअर मार्केटमध्ये नवीन सुरुवात करत असू, शेअर मार्केटमध्ये आपल्याला मोठं करिअर बनवायचंय, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, पण त्याच्या स्टेप्स कोणत्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिटेलमध्ये डिस्कशन करायच्या आहेत. लक्षामध्ये? तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण असतं. त्याच्यामुळे प्रत्येकाने सोमवार, बुधवार आणि शुक्रवार आठ ते साडेआठ लाईव्ह यायचंय. नवीन लोकांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार मी लाईव्ह आलं फ्री ट्रेनिंग घ्यायला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि आपल्या जवळच्या लोकांना लगेच ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे आपल्या बाकीच्या मराठी बांधवांना देखील, आपल्या फॅमिली मेंबरला देखील मित्रांनो शेअर मार्केट शिकता येईल. मी नेहमी सांगतो, अगदी अकरा वर्षाच्या मुलापासून मित्रांनो शेअर मार्केटमध्ये लोकांनी काम करायला सुरुवात केलं पाहिजे. आपले मुलं जर अकरा वर्षाच्या पुढचे असतील, दहा वर्षाच्या पुढचे, त्यांना सुद्धा मित्रांनो मार्केटमध्ये व्हिडिओज पाहू द्या, त्यांना सुद्धा एंट्री करू द्या, नॉलेज घेऊ द्या. लक्षामध्ये नॉलेज हे खूप मोठी आजच्या जगामधली पॉवर आहे, हे लक्षात घ्या. पैसा आणि नॉलेज ह्या दोनच सगळ्यात मोठ्या पॉवर आहेत आज आजच्या जमान्यामध्ये, हे खूप महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि वही पेन सोबत घ्या, पॉईंट नोट डाऊन करा. चला, तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपल्याला नवीन लोकांना एंट्री करायची, ज्यावेळेस आपल्याला सुरुवात करायची, तर सगळ्यात पहिला आपल्या डोक्यामध्ये एक थॉट प्रोसेस आली पाहिजे, डोक्यामध्ये एक विचार आला पाहिजे की यस, मला शेअर मार्केटमधून काहीतरी मोठं अचीव्ह करायचंय. लक्षात घ्या, कारण सगळ्यात कुठल्याही हजारो महिलांची जे प्रवास आहे मित्रांनो, तो पहिल्या पावलाने सुरू होतो. आणि पहिलं पहिलं पाऊल टाकायच्या आधी काय येतं, डोक्यामध्ये विचार येतो. बघा, मी नेहमी सांगतो, ताजमहाल दोनदा बनला, ताजमहाल एकदाच नाही बनला. लोक म्हणतात एकदाच बनला, ताजमहाल दोनदा बनला. एकदा शहाजहानच्या डोक्यामध्ये बनला आणि मग ऍक्च्युअल मध्ये आला. शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपल्याला काम करायचं तर आपण अगोदर निश्चय केला पाहिजे आपल्या मनामध्ये की यस, मला खरं खरंच सिरियसली सिन्सिअरली शेअर मार्केटमधून मला करिअर करायचं आहे. तर पहिली स्टेप काय करणे, तर निश्चय करणे की यस, मला शेअर मार्केटमधून मोठं काम करायचंय, शेअर मार्केटमध्ये करिअर बनवायचंय, शेअर मार्केटमधून मला मोठा पोर्टफोलिओ बनवायचा आहे. तर हे सगळ्यात पहिलं स्टेप की एक ठाम विचार घ्यायचा की यस, मला शेअर मार्केटमधून मोठी संपत्ती करायची आहे. एकदा निर्णय झाला ना मित्रांनो, मग ऍक्शन. तिसरी गोष्ट मित्रांनो, तिसरी गोष्ट आपल्याकडे आपल्याला ठरवलं आपल्याला काम करायचंय. दुसरी गोष्ट, आपण ऑफिशियली डीमॅट अकाउंट सुद्धा शेअर मार्केटमध्ये ओपन केलं.
आता तिसरी महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला सुरुवात करायची आहे ना तिसरी, तर सगळ्यात महत्वाचं आपल्याला ठरव आपल्याला हे करायचं काय, तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला अगोदर शिकून घ्यायचं म्हणजे आणि मगच सुरुवात करायची. कारण काय होतं बघा, कुठल्याही गोष्टीचं जर अर्धवट नॉलेज असेल आपल्याला तर मग आपण प्रॉब्लेम मध्ये येतो. बरेच लोक नवीन, मोठ्या प्रमाणावरती लोक नवीन आहेत, तर नवीन लोकांनी डेली बेसिसवरती शिकत चला, नॉलेज वाढवत चला मित्रांनो. आपल्याला खूप मोठं स्टेप बाय स्टेप शेअर मार्केटमध्ये मोठं करिअर करायचंय. आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या ग्रुप सुरू करण्याचा मागचा उद्देश असा आहे माझा की एक कोटी मराठी बांधवांना आपल्याला शेअर मार्केटमध्ये आर्थिक साक्षर करायचंय. एक कोटी लोकांपर्यंत ही शेअर मार्केटची आर्थिक साक्षरता पोहोचवायची आहे. कारण आपल्या तळागाळामध्ये अजून पैसा कमवण्यापेक्षा पैसा वाढवणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. पैसा आपण कोणत्या मार्गा कोणत्या मार्गाने कमवतोय, पण आपण कमवलेला पैसा मित्रांनो आपल्याला त्या पटीमध्ये वाढवता आला पाहिजे, तरच आपल्या इकॉनॉमीला ग्रोथ मिळणार आहे, तरच आपल्याला देशाला आपल्या स्टेबिलिटी येणार आहे, आपल्या महाराष्ट्राला स्टेबिलिटी येणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ग्राउंड लेवल पासून, तळागाळापासूनच ह्या गोष्टींमध्ये मित्रांनो एकंदरीत ओव्हरऑल सुधारणा झाली पाहिजे. म्हणून मिशन एक करोड, एक कोटी लोकांपर्यंत आपल्याला ही शेअर मार्केटची आर्थिक साक्षरता पोहोचवायची आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हे जे आपले व्हिडिओ असतात सोमवार, बुधवार, शुक्रवार, हे जे फ्री ट्रेनिंग असतं, मोफत प्रशिक्षण असतं, ह्याचे व्हिडिओ तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, कंपनीमधल्या व्हॉट्सअप ग्रुपला, आपल्या गावामधल्या व्हॉट्सअप ग्रुपला आपले भारतीय शेअर मार्केटची लिंक मित्रांनो पाठवत चला. तुमच्या फेसबुक पेजेसवर सुद्धा लिंक शेअर करत चला. माझ्याही फेसबुक पेजला तुम्ही कनेक्ट व्हा, म्हणजे आपलं एकमेकांसोबत मित्रांनो रिलेशन बिल्ड होईल. लक्षामध्ये? तर तिसरी स्टेप म्हणजे काय, सर्वात अगोदर स्वतः शिकायचं, स्वतः अगोदर व्यवस्थित शिकायचं आणि मग स्टार्ट करायचं. कारण काय होतं, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपण जास्त दिवस मित्रांनो गोळ्या झाडू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्या व्यक्तीने जर खांदा बाजूला काढला किंवा त्या व्यक्तीने तर आपल्याला मार्गदर्शन करणं बंद केलं तर मग आपण प्रॉब्लेम मध्ये नको. कधीच दुसऱ्याच्या जीवावरती हे नाही करायचं, बरोबर का नाही लक्षामध्ये? त्याच्यामुळे स्वतः व्यवस्थित स्टेप बाय स्टेप नॉलेज घ्यायचं आणि मगच मित्रांनो मार्केटमध्ये सुरुवात करायची. लिहून घेतलं इथपर्यंत. आता चौथी स्टेप, आतापर्यंत आपण तीन स्टेप पाहिला की अगोदर ठरवायचं आपल्याला मार्केटमधून मोठं काम करायचंय, दुसरी स्टेप डीमॅट अकाउंट ओपन करायचं, तिसरी स्टेप सर्वात अगोदर शिकायचं आणि मग सुरुवात करायची. चौथी स्टेप, चौथी स्टेप आपल्याला ठरवायचं अगोदर की मला मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायचंय की शॉर्ट टर्म ट्रेडिंग करायचंय का दोन्ही गोष्टी करायच्या. चौथी गोष्ट काय ठरवायची की मला मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टर व्हायचंय, मी लॉंग टर्म गुंतवणूक म्हणजे माझा जॉब चालू आहे, बिझनेस चालू आहे, मला लॉंग टर्म मध्ये मोठी संपत्ती बनवायची म्हणून मी शेअर मार्केटमध्ये आलोय, का मला दर महिन्याला ट्रेडिंग मधून पैसे कमवायचे त्यासाठी मी शेअर मार्केटमध्ये आलोय, का मला दोन्ही गोष्टी करायच्या आहेत, मला दर महिन्यालाही काही पैसे कमवायचे आणि मला लॉंग टर्म मध्येही इन्व्हेस्ट करायचे, म्हणजे मला ट्रेडिंग पण करायचंय, इन्व्हेस्टमेंट पण करायची. तर अशा लोकांनी अगोदर ठरवायचं की मला मार्केटमध्ये कुठल्या उद्देशाने यायचंय, ऍज अ ट्रेडर की ऍज अ इन्व्हेस्टर की बोथ. हे सुद्धा मित्रांनो ठरवणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला कुठल्या दिशेने जायचंय ना हे अगोदर जर माहिती असेल तर आपला रस्ता सोपा होतो.
पण मला ह्या दिशेने जायचंय का मला ह्या दिशेने जायचंय का मला मध्येच थांबायचंय, जर क्लिअरिटी नसेल तर क्लिअरिटी नसेल तर मित्रांनो मार्केटमध्ये कन्फ्युजन होतं आणि मार्केटमध्ये खूप लोकांचा लॉस होतो जर क्लिअरिटी नसेल तर. हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे मार्केटमध्ये, लोक इथं फसतात. क्लिअरिटी नसते, मला काय पाहिजे नेमकं, मला शेअर मार्केटमध्ये काम तर करायचंय पण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग काय असतं, इन्व्हेस्टमेंट काय असतं, मला लॉंग टर्म काम करायचंय का मला शॉर्ट टर्म करायचंय का मला इंटरडे करायचंय का मला स्केल्पिंग करायचंय. मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास असणं मार्केटमध्ये सुरुवात करताना खूप गरजेचं आहे. माझं असं सजेशन आहे नवीन लोकांसाठी, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट बद्दल माझं नवीन लोकांसाठी असं सजेशन आहे की ऐंशी टक्के फंड ऐंशी टक्के फंड हा आपला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट मध्ये टाकायचा आणि वीस टक्के फंड आपला हा शॉर्ट टर्म ट्रेडिंग मध्ये टाकायचा नवीन लोकांनी. लक्षामध्ये ऐंशी टक्के इन्व्हेस्टमेंट कशामध्ये करायची, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट, आणि वीस टक्के अमाऊंट आपण शॉर्ट टर्म ट्रेडिंग साठी आपल्या नवीन लोकांनी सुरुवातीला करायचं. लक्षामध्ये इथपर्यंत ओके आहे. एकदा आपण टोटल किती पाहिले मित्रांनो, आपण टोटल चार पॉईंट पाहिले. लक्षामध्ये चारही टॉपिक लिहून घेतले का सगळ्यांनी? चार पॉईंट लिहून घेतले का सगळ्यांनी? एकदा यस अशी चार बॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे आपण नेक्स्ट पॉईंट कडे जाऊया. चारही पॉईंट लिहून झाले असतील तर एकदा यस अशी प्रत्येकाची मला चार बॉक्स मध्ये कमेंट आली पाहिजे, आपल्याला नेक्स्ट ह्याच्याकडे जायचंय. लक्षामध्ये आता आपण ठरवलं ट्रेडिंग करायची का इन्व्हेस्टमेंट करायची, आणि मग त्या पद्धतीने मित्रांनो काय करायचं आपण, मग त्या पद्धतीने आपल्याला ठरवायचं आणि मग एक फंड, आपला एक फंड. आणि मला एक सांगायचं अजून महत्वाचं की ट्रेडिंगसाठी वेगळं अकाउंट ठेवा आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी वेगळं डीमॅट अकाउंट ठेवा. हॅलो, हे खूप महत्वाचा पॉईंट आहे. जे लोक ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट दोन्ही गोष्टी करतात अशा लोकांनी ट्रेडिंगसाठी एक डीमॅट अकाउंट ठेवा आणि इन्व्हेस्टमेंटसाठी डीमॅट अकाउंट एक ठेवा. कारण काय होतं, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट मित्रांनो मिक्स करू नका. मग आपलं काय होतं, ट्रेडिंग मध्ये थोडाफार लॉस झाला की मग इन्व्हेस्टमेंटचे शेअर्स विकले जातात, ब्रोकर आपल्या इन्व्हेस्टमेंटचे पण शेअर्स विकतात. लक्षामध्ये मग ते परमिशन असते त्यांना तशी, जर आपण ट्रेडिंग मध्ये लॉस मध्ये असू. त्याच्यामुळे आपल्याला दुसरे दोन्ही गोष्टी सेपरेट ठेवायच्या. ट्रेडिंगचं डीमॅट अकाउंट सेपरेट ठेवायचं आणि इन्व्हेस्टमेंटचं डीमॅट अकाउंट मित्रांनो आपल्याला सेपरेट ठेवायचं, तर ते आपल्यासाठी काय ते बेटर आहे. लक्षामध्ये चला, कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार. चल, धन्यवाद, सगळ्यांचं मनापासून आभार. मित्रांनो आता अजून महत्वाची गोष्ट, आता नेक्स्ट त्याच्यामध्ये काय की दुसऱ्याचं ऐकून, पाचवी स्टेप, दुसऱ्याचं ऐकून अर्धवट नॉलेजने शेअर मार्केटमध्ये काम करू नका नवीन लोकांनी. जे लोक नवीन आहेत तर सर्वात महत्वाचं मित्रांनो, नवीन लोकांनी दुसऱ्याचं ऐकून अर्धवट नॉलेजने शेअर मार्केटमध्ये कधीच काम करायचं नाही. कारण कसं आहे, आपल्याला समोरचा कोण सांगतोय त्याचंही नॉलेज अर्धवट असतं आणि तो आपल्याला अजून ह्याच्यामध्ये घालवतो. बऱ्याच लोकांना अनुभवलेलं आहे, ह्याचं त्याचं ऐकलं, मित्रांनी सांगितलं, सुरुवात केली, ट्रेडिंगमध्ये पैसे घालवले. किती लोकांना असं अनुभवलेलं आहे? एकदा एम ई बी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. दुसऱ्याचं ऐकून किती लोकांना आतापर्यंत लॉस झालेला आहे?
लक्षामध्ये एकदा एम ई मी अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. लक्षामध्ये मित्रांनो, दुसऱ्याचं ऐकून अर्धवट नॉलेजने काम नाही करायचं, स्वतः नॉलेज घ्यायचं आणि स्वतः स्टेप बाय स्टेप आपल्याला मार्केटमध्ये नवीन लोकांनी सुरुवात करायची आहे. लक्षामध्ये चला, तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो महत्वाच्या आहेत की आपल्याला कुठल्या प्रकारचं हे करायचंय की आपण एक पाच स्टेप पाहिल्या की सगळ्यात अगोदर ठरवायचं, डिसिजन घ्यायचं की मार्केटमधून मोठं काम करायचं. दुसरी गोष्ट डीमॅट अकाउंट ओपन करणे, तिसरी गोष्ट व्यवस्थित शिकायचं आणि मग काम करायचं, चौथी गोष्ट म्हणजे अगोदर ठरवायचं ट्रेडिंग करायची का इन्व्हेस्टमेंट करायची, आणि पाचवी गोष्ट म्हणजे दुसऱ्याचं ऐकून आपल्याला मार्केटमध्ये काम करायचं नाही. सुरुवातीला स्वतः व्यवस्थित नॉलेज घेऊनच मित्रांनो मार्केटमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सहावी गोष्ट, सुरुवातीला स्टार्ट स्टार्ट ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस सुरुवात ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट पासून करा नेहमी, हे लक्षात घ्या. आपल्या इकडे काय होतंय प्रॉब्लेम, सुरुवात ही शॉर्ट ट्रेडिंग पासून होते, तर तिथं नवीन लोक खूप फसतात. तर नवीन लोकांनी जी सुरुवात आहे ती सुरुवात करताना तुम्हाला पहिला ट्रेड किंवा पहिले आठ दिवस किंवा पहिले दहा दिवस किंवा पहिला महिनाभर हे लॉंग टर्म डिलिव्हरी बेस चालू करा, डिलिव्हरी बेस चालू करा लॉंग टर्म. लगेच फ्युचर ऑप्शन इंट्राडे मार्जिन वरती काम करू नका. सुरुवातीला बाय सेलची सवय लागेपर्यंत पूर्ण पैसे भरून आपलं डिलिव्हरीचे दहा शेअर घ्या, वीस शेअर घ्या, पन्नास शेअर्स घ्या. आपण ज्या घरामध्ये वस्तू वापरतोय ते शेअर सुरुवातीला घेऊन लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये हळूहळू मित्रांनो आपल्यासाठी स्टार्ट करणं गरजेचं आहे. लक्षामध्ये तर हे अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला हे करायचंय. सुरुवातीला आपल्याला delivery base delivery base investment पासून मित्रांनो आपल्याला स्टार्ट करायचंय. चुकूनही सुरुवातीला डायरेक्ट ट्रेडिंग मध्ये एंट्री करू नका. सुरुवातीला डिलिव्हरीच्या ट्रेडवरती सवय लावा. मोबाईल ऍप ऍप कसं हँडल करायचं, बाय सेल कसं करायचं, चार्ट कसे पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर सुरुवातीला शिकल्यानंतर आपल्याला सुरुवातीला डिलिव्हरी बेस काम करायचं. सुरुवातीला घरात ज्या वस्तू वापरतोय ते शेअर जरी थोडे थोडे घ्यायला सुरुवात केली तरी मित्रांनो आपला कॉन्फिडन्स वाढतो. लक्षामध्ये तर ह्या सगळ्या खूप गोष्टी महत्वाच्या आहेत. सुरुवात करताना delivery base long term investment पासून सुरुवात करायची. हा आपण पॉईंट नंबर सहा वरती आपण शिकलो. लक्षामध्ये आता काही प्रश्न असतील तर बरेच लोकांमध्ये प्रश्न विचारतायत, तर मित्रांनो आपण ह्याच्या आपले टॉपिक शिकून झाले ना सगळे आपले, किंवा आपण लास्टला आपण क्वेश्चन आन्सर सेशन घेऊ. लक्षामध्ये त्याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो विचारल्या तरी हरकत नाहीये. लक्षामध्ये चला, तर आपले काही प्रश्न असतील तर आपण ह्याच्यामध्ये चॅट बॉक्समध्ये काही प्रश्न येत आहेत तर आपण नंतर घेऊयात मित्रांनो. चला, सगळ्यांचे मनापासून आभार, कमेंट करताय त्याबद्दल धन्यवाद. आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचं, एकही ट्रेड ज्यावेळेस तुम्ही ट्रेड करत असता, मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असता, एकही ट्रेड विदाऊट स्टॉप लॉस करायचा नाही. लक्षामध्ये एक स्टॉप लॉस न लावला, स्टॉप लॉस न लावलं हे सगळ्यात मोठं फेल्युअर आहे मित्रांनो मार्केटमध्ये. जे लोक मार्केटमधून ट्रेडिंग मधून लॉसेस मध्ये जातात ना, त्यातलं नव्याण्णव टक्के रिझन आहे स्टॉप लॉस न लावणे. कारण कसं आहे, दोन चार ट्रेडमध्ये छोटा छोटा प्रॉफिट होतो, पण एकदमच एवढा लॉस होतो मित्रांनो मोठा एका ट्रेडमध्ये दोन ट्रेडमध्ये की आपण कमवलेलं प्रॉफिट पण जातं आणि जवळचं मार्जिन सुद्धा संपून जातं. हे बरेच नवीन लोकांच्या बाबतीत घडतं. सुरुवातीला स्टॉप लॉस हिट होतो म्हणून त्यांना असं वाटतं सुरुवातीला लॉसच नको. छोटे छोटे लॉस मित्रांनो स्टॉप लॉस मधून बाहेर आलेलं बरं पडतं, कारण शिकायला मिळतं. पण एकदम मोठा लॉस झाला मित्रांनो आपल्याला शिकायला पण मिळत नाही आणि हातातून पैसे पण जातात.
त्याच्यामुळे ट्रेडिंग करत असताना नवीन लोकांनी एकही ट्रेड विदाऊट स्टॉप लॉस करायचा नाही. नवीन काय प्रोफेशनल लोक तर करतच नाहीत विदाऊट ट्रेड, कारण त्यांच्या सिस्टममध्ये, सेटअपमध्ये, प्रोसेसमध्ये स्टॉप लॉस असतो जे लोक प्रोफेशनल ट्रेडिंग करतात. पण नवीन लोकांनी मित्रांनो विदाऊट स्टॉप लॉस एकही ट्रेड घ्यायचा नाही. बऱ्याच लोकांना स्टॉप लॉस न लावल्यामुळे खूप मोठे लॉसेस सहन करावे लागलेले आहेत. किती लोकांना सहन करावे लागलेले आहेत लॉसेस? किती लोकांना ह्या गोष्टीचा अनुभव आहे? एकदा यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. किती लोकांना ह्या गोष्टीचा अनुभव आहे? एकदा यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हालाही ह्या गोष्टींचा अनुभव आहे. मित्रांनो समजते ना सगळ्यांना व्यवस्थित? चला एकदा हॅप्पी अशी कमेंट करा. आपण खूप महत्वाच्या गोष्टींवरती आपण चर्चा करतोय. एकदा प्रत्येकाची हॅप्पी अशी कमेंट आली पाहिजे. एक फक्त हॅप्पी वर्ड लिहिल्याने किंवा बोलल्याने सुद्धा मित्रांनो आपला मूड फ्रेश होतो, कारण दिवसभर आपण थकून आलेलो असतो, दिवसभर आपण प्रेशरमध्ये असतो, काम कामामध्ये हे असतो, व्यस्त असतो. ते एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाची चॅटबॉक्स मध्ये कमेंट आली पाहिजे. <coughs> चला तर सात नंबरचा पॉईंट पाहिला आपण मित्रांनो की विदाऊट स्टॉप लॉस आपल्याला मार्केटमध्ये एकही ट्रेड करायचा नाही. लक्षामध्ये, कारण ह्या गोष्टींमुळे खूप प्रॉब्लेम येतात. चला बरेच लोक मित्रांनो हे आहेत. चला एकदा लाईक करा व्हिडिओ, नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. लाईव्ह मध्ये लाईक्स आले की तुमचं प्रेम द्या, जरा बरं वाटतं लाईव्ह मध्ये लाईक आल्यानंतर. चला सगळेजण कमेंट करताय त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. चला कमेंट केल्याबद्दल thank you. प्रत्येकाने एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅट बॉक्स क्लोज करून, आणि नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, बेल आयकॉन हिट करा. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ, वेळ विसरायचा नाही. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ फ्री ट्रेनिंग असतं आपल्या चॅनलवरती मित्रांनो. आणि विथ फॅमिली जवळच्या मेंबर्सला व्हिडिओची लिंक आपली पावणे आठला पडते. सोमवार, बुधवार, शुक्रवार पावणे आठला आपला टॉपिक कुठला आहे त्याची लिंक आपल्या चॅनलवरती पडते. प्रत्येक मित्रांसोबत, फॅमिली मेंबर सोबत मित्रांनो लिंक शेअर करत चला. चला thank you सगळ्यांनी व्हिडिओ लाईक केल्याबद्दल मनापासून आभारी आहे. आता मित्रांनो ट्रेडिंग पोझिशन आता एक महत्वाचं घ्या. जर नवीन लोकांनी ज्यांनी सुरुवात केलेली असते, आपण ज्यावेळेस ट्रेडिंग करतो आणि आपली ट्रेडिंग करताना ज्यावेळेस आपली पोझिशन लॉस मध्ये असते, म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्याला ऍव्हरेज, अशा वेळेस ऍव्हरेज करायचं नाही, लिहून घ्या, खूप महत्वाची गोष्ट आहे. ट्रेडिंग करत असताना ज्यावेळेस आपण लॉस मध्ये असतो, मग एखादा शेअर घेतला आपण आणि ट्रेडिंग करायचं आपल्याला, आपण मार्जिनवरती काम करतोय आणि मग जर समजा शंभरला घेतला आणि परत अठ्ठ्याण्णवला तर तो अजून खरेदी करतो, त्याला वाटतं अजून खाली आणि आपल्याला ऍव्हरेज नव्याण्णवचं होईल आणि नव्याण्णवच्या वर गेलं की विकून टाकू, बरोबर का नाही? शंभरला घेतो शंभर शेअर, अठ्ठ्याण्णवला अजून शंभर शेअर घेतो, म्हणजे किती झालं त्याची ऍव्हरेज बाईंग प्राइस नव्याण्णव झाली. त्याला वाटतं अठ्ठ्याण्णव वरून नव्याण्णव गेलं की विकून टाकू, परत मार्केट येतं शहाण्णव, तो परत ऍव्हरेज करतो. तर मित्रांनो हे ऍव्हरेज काय होतं आणि मग शेवटी त्याचं मार्जिन संपतं आणि मग कुठेतरी चौऱ्याण्णव पंच्याण्णवला विकावं लागतं. मार्जिन हे प्रोटेक्ट राहणं मार्केटमध्ये खूप गरजेचं आहे. नवीन लोक खूप फसतात इथं. नवीन लोकांना वाटतं की अजून घ्यायचं मग शंभर, कारण त्यांच्या अकाउंटला मार्जिन असतं. आणि मग नवीन लोक मित्रांनो काय होतं, नवीन लोक त्याच्यामुळे काय होतात, फसतात. लक्षामध्ये? तर ह्या प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला फेस करावा लागतो.
दोन डीमॅट अकाउंट ओपन केल्यामुळे आयकर खात्याने काय, आयकर आयकर खात्याचा असं काही नाही, एक व्यक्ती कितीही डीमॅट अकाउंट ओपन करू शकतो, इन्कम टॅक्सचा कुठलाही प्रॉब्लेम नाहीये. प्रश्न उत्तरांचा सेशन आपण लास्टला घेऊयात, काळजी करू नका सर. मौलाली निदोनी मौलाली, ओके चला thank you. तर प्रश्न उत्तरांचा सेशन आपण लास्टला घेऊ, काळजी करू नका. आपल्याला आता आपल्याला टॉपिक शिकून घेऊ आणि मग आपण क्वेश्चन आन्सर सेशन, प्रश्न उत्तरांच्या चर्चेवरती येऊ. लक्षामध्ये? तर लक्षात आलं सगळ्यांच्या, ट्रेडिंग करताना लॉसच्या साईडला कधीही आपल्याला ऍव्हरेज करायचं नाही, हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा प्रत्येकाने नोट डाऊन करून घ्या. त्याच्यानंतर नववा मुद्दा, डिलिव्हरी इन्व्हेस्टमेंटमध्ये. हा आता आठ आठवा पॉईंट काय सांगितलं मी तुम्हाला की ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग करताना जर पोझिशन लॉस मध्ये असेल तर ऍव्हरेज करायचं नाही, पण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये हाच मुद्दा लक्षात घ्या, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी शेअर्स घेतलेले असतील चांगल्या कंपन्यांचे, बॅलन्स शीट पाहून, फंडामेंटल अनालिसिस पाहून जर चांगल्या कंपन्यांचे, स्ट्रॉंग कंपन्यांचे जर शेअर्स असतील, ब्लू चिप शेअर्स, तर तुम्ही खाली आल्यावरती ऍव्हरेज करू शकता. लॉंग टर्म साठी तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्षासाठी शेअर्स ठेवायचे तर बिनधास्त चांगल्या कंपन्यांचे शेअर्स खाली पडले, मार्केट खाली आलं, कोरोनासारखी स्थिती आली किंवा कधी दर चार ते पाच वर्षामध्ये मार्केट एकदा खाली पडतं, हे लिहून घ्या. मार्केटमध्ये मंदी ही संधी आहे आणि दर चार ते पाच वर्षामध्ये संधी खूप चांगली येते. मग असं नाही की दर चार ते पाच वर्ष वाट बघायची ना आता इन्व्हेस्ट काय करायचं, प्रत्येक वेळेस तर मार्केटमध्ये योग्य वेळ असतेच इन्व्हेस्टमेंट करण्याची, पण एक ज्यावेळेस अशी मार्केट पडतं तर त्यावेळेस बाहेरचे पैसे पण उचलून टाकायचे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करणं तर गरजेचंच आहे मित्रांनो, पण ज्यावेळेस चार पाच वर्षामध्ये मार्केट एकदा मोठा डीप देतं तर त्यावेळेस मोठा बल्कने पैसा पंप करायचा मार्केटमध्ये, हे लक्षात ठेवा. बल्कने आपल्याला मार्केटमध्ये पैसे टाकता आले पाहिजे. हा लक्षामध्ये. अशा वेळेस आपल्याला इकडचं तिकडचं जे काय आपले असतात पैसे बँकांमधले एफडीज वगैरे ह्या तोडून आपण ब्रेक करून पैसे टाकले पाहिजे ज्यावेळेस मार्केट मोठ्या प्रमाणावरती खाली पडतं ते. पण असे चार ते पाच वर्षामध्ये एकदा संधी येते, हा लक्षामध्ये तुमच्या. पण ह्याचा अर्थ असा आहे की आता इन्व्हेस्ट करायची नाही मार्केटमध्ये, तर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट, चांगला माल, मी नेहमी सांगतो, चांगला माल कोणत्याही किमतीला महाग नसतो. लिहून घ्या हे स्टेटमेंट, हे स्टेटमेंट लिहून घ्या, चांगला माल कोणत्याही किमतीला महाग नसतो. एकदा स्टेटमेंट कसं वाटलं एकदा एकदा थंब द्या सगळ्यांनी. चला स्टेटमेंट कसं वाटलं एकदा थंब द्या सगळ्यांनी, एकदा कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये थंब टाका. चांगला माल कोणत्याही किमतीला मित्रांनो महाग नसतो. लक्षामध्ये. चला जवळपास पाचशे लोक व्हिडिओ लाईक लाईव्ह पाहतायत. सगळ्यांचा मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. सगळेजण कमेंट करताय त्याबद्दल सगळ्यांचं मित्रांनो मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. आणि नवीन लोक जे आहेत फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नंतर आपण विसरून जातो नादात ह्याच्यामध्ये गडबडीमध्ये. सोमवार, बुधवार, शुक्रवार गजर लावून ठेवायचा आठ ते साडेआठचा लाईव्ह ट्रेनिंगला सगळ्यांनी यायचंय. लक्षामध्ये. चला thank you, मनापासून आभारी आहे सगळ्यांनी हे केल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल. सगळ्यांच्या कमेंट मी पाहतोय, मनापासून आभारी आहे.
आता मित्रांनो लक्षामध्ये मग डिलिव्हरीमध्ये ऍव्हरेज करू शकतो आपण. मुद्दा कुठल्या मुद्द्यावरती आपण की नवव्या मुद्द्यावरती आपण डिलिव्हरीमध्ये आपण ऍव्हरेज केलं, डिलिव्हरीमध्ये चांगले शेअर जर कंपन्यांचे जरी खाली आले तरी मित्रांनो आपण काय करू शकतो, आपण बाय करू शकतो. चला thank you comment केल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आता मित्रांनो आता बरेच लोकांचा प्रश्न असतो, नवीन लोकांचा प्रश्न असतो. दहा नंबरचा पॉईंट लिहून घ्या. लॉंग टर्म डिलिव्हरी बेस्ड इन्व्हेस्टमेंटला तुम्हाला स्टॉप लॉस लावायची गरज नाही. तुम्ही चांगल्या कंपन्यांचे ब्लूचिप कंपन्यांचे शेअर्स घेतलेले असतात, आपण ऑलरेडी डायव्हर्सिफाय केलेला असतो पोर्टफोलिओ. घेतानाच आठ ते दहा कंपन्यांचे शेअर्स घ्यायचे. लॉंग टर्म डिलिव्हरी इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला डेली रोज रोज स्टॉप लॉस लावायची गरज आहे का? तर लॉंग टर्म डिलिव्हरी इन्व्हेस्टमेंटसाठी स्टॉप लॉस लावायची गरज नसते. चांगल्या कंपन्यांचे शेअर्स घेणे आणि ऍड करत राहणे हा एक सक्सेसचा खूप मोठा मंत्र मित्रांनो आहे. लक्षामध्ये? आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो आणि शक्य होईल सगळ्यात लास्टचा पॉइंट, लास्टचा पॉइंट काय की शक्य होईल तितक्या लवकर, शक्य होईल तितक्या लवकर मार्केटमध्ये कमीत कमी एक कोटीचा सगळ्यांनी पोर्टफोलिओचा टार्गेट ठेवायचा. शक्य होईल तितक्या लवकर, शक्य होईल तितक्या कमी वेळेमध्ये लवकरात लवकर एक कोटीचा पोर्टफोलिओ बनवायचा टार्गेट ठेवायचा. कारण एक कोटीचा जर पोर्टफोलिओ असेल ना आपला तर पंचवीस ते तीस लाख रुपये आरामशीर मार्केटमधून दर वर्षाला मिळतात आपल्याला लॉंग टर्म मध्ये, म्हणजे सेफ मध्ये, ते पण सेफ मध्ये एक कोटीचा पोर्टफोलिओ असेल ना तर पंचवीस ते तीस लाख वर्षाला आपण आरामशीर सेफ मध्ये मार्केटमधून काढू शकतो. म्हणजे महिना दोन तीन लाख रुपये झाले मित्रांनो. काय जे लक्षामध्ये, पैसा आपल्यासाठी काम करेल, आपल्याला पैशाला कामाला लावायची गरज नाहीये, पैशासाठी काम करायची गरज नाहीये. पण टार्गेट किती ठेवायचं, एक कोटीचा पोर्टफोलिओ. आता एक कोटीचा पोर्टफोलिओ बनवायसाठी काय करावं लागेल, तर लवकरात लवकर जास्तीत जास्त अमाऊंट दर महिन्याला एस आय पी करावं लागेल. दोन्ही गोष्टी करायच्या. लमसम मध्ये आपल्याकडे पंचवीस लाख असतील, पन्नास लाख असतील, दहा लाख असतील, लमसम मध्ये लॉंग टर्म मध्ये पण इन्व्हेस्ट करायचे आणि दर महिन्याला एस आय पी पण करायची. आपल्या कुटुंबामध्ये जेवढे लोक पैसे कमवत आहेत, जेवढ्या लोकांचे एकत्र मिळून इन्कम कमवत आहेत, त्या सगळ्यांच्या वीस त्या सगळ्यांच्या अमाऊंटच्या टोटल मंथली अमाऊंटच्या वीस टक्के लक्षामध्ये आपण अमाऊंट एस आय पी करायची. दर महिन्याला आपण एस आय पी पण करायची, म्हणजे लमसम पण पैसे टाकत राहायचे आणि एस आय पी पण करायची. असं करत करत मित्रांनो पैसे टाकत टाकत एक कोटीचा टार्गेट ठेवा. किती, एक कोटीचा पोर्टफोलिओ प्रत्येकाने बनवायचा आहे. किती लोकांनी किती किती दिवसामध्ये टार्गेट आहे तुमचं एक कोटीच्या पोर्टफोलिओचं? चला मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा की एक कोटीच्या पोर्टफोलिओचा टार्गेट सर माझं एक वर्षात बनवणार, मी दोन वर्षात बनवणार, तीन वर्षात बनवणार, पाच वर्षात बनवणार, दहा वर्षात बनवणार. चला सांगा मला तुम्ही एक कोटीचा पोर्टफोलिओ तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला किती दिवस लागतील बनवायला? मॅक्सिमम अमाऊंट टाकत राहायचं मार्केटमध्ये, लक्षामध्ये. आणि स्टेप बाय स्टेप मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत, काळजी करू नका. एक कोटी काय मोठी अमाऊंट नाहीये. आपली थॉट प्रोसेस काय, मला सुरुवातीला वाटायचं मित्रांनो, म्हणजे ज्यावेळेस मी करिअरमध्ये सुरुवात केली माझे वडील पंधरा वीस तीस टक्के वीस टक्के महिन्याला पैसे घ्यायचे. लक्षामध्ये, हाईट पंचवीस टक्के तीस टक्क्यांनी पण कधी घेतले घेतलेले आहेत महिन्याला. एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये मित्रांनो मी हे केलेलं आहे एज्युकेशन, ह्या सगळ्या गोष्टी ते दिवस पाहिलेले आहेत. लक्षामध्ये. कारण ज्या शेतकऱ्यांना टेक्निक नसतं, म्हणजे साधे शेतकरी असतात, तर त्यांच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम असतात.
चला, thank you, मनापासून आभारी आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला कुठल्या टॉपिक वरती व्हिडिओ पाहिजेत, कुठल्या टॉपिक वरती लाईव्ह मध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत, एकदा मला चॅट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा. ओपन इंटरेस्ट बद्दल सांगा. ओके, एकदा ओपन इंटरेस्ट बद्दलही डिटेल मध्ये आपण व्हिडिओ बनवू. अशोक पाटील सर, धन्यवाद तुम्ही हे केल्याबद्दल. म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करावे का? भूषण सर, म्युच्युअल फंड मध्ये जरूर इन्व्हेस्ट करावे, पण जर आपण डायरेक्ट इक्विटीमध्ये, डायरेक्ट शेअर्स मध्ये जर केले तर म्युच्युअल फंड पेक्षा आपल्याला चांगला बेनिफिट नक्कीच होतो. तर तुम्हाला जर भीती वाटत असेल तर आमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या. आपल्या आपला एक नंबर सेव्ह करा. जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत प्रत्येकाने एक आपला नंबर सेव्ह करून ठेवा भारती शेअर मार्केटचा मोबाईलमध्ये. सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, सत्तर सत्तर लिहून घ्या नंबर, व्यवस्थित नोट डाऊन करा. सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर भारती शेअर मार्केट नावाने मोबाईलमध्ये सेव्ह करा. ह्या नंबरला मिस कॉल द्या किंवा नंतर कॉल करा आपलं लेक्चर संपलं की. आणि रात्री अकरा पर्यंत कॉल करू शकता तुम्ही, सकाळी दहा ते रात्री अकरा पर्यंत. हा लक्षामध्ये व्यवस्थित शेअर मार्केट बद्दल माहिती घ्या. ज्या लोकांना शेअर मार्केट व्यवस्थित शिकायचंय प्रोफेशनली, अशा लोकांनी आपला एक मास्टर कोर्स आहे, Master in Trading and Investment नावाचा. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही तो कोर्स करू शकता. दर महिन्याला प्रॉफिट कमवायच्या चार सेटअप, चार स्ट्रॅटेजीज आपण त्या आपल्या कोर्समध्ये शिकवतो. आणि तुमच्या टायमिंग प्रमाणे जॉब पाहता पाहता, बिझनेस पाहता पाहता तुम्ही आपला हा कोर्स घर बसल्या मित्रांनो करू शकता. एक्झाम असते त्या कोर्सची, सगळं व्यवस्थित एकदम सोपं. आज शेअर मार्केटची एबीसीडी माहिती नसेल, क ख ग माहिती नसेल, काळजी करू नका. कोर्स करून घ्या व्यवस्थित आणि प्रोफेशनली शिका. आणि कोर्स बद्दल ज्यांना माहिती घ्यायची, क्लासेस बद्दल, कोर्स बद्दल, त्यांना आपण डिस्क्रिप्शन मध्ये एक नंबरची लिंक टाकलेली आहे. व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं डिस्क्रिप्शन असतं बघा. आता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला कसं जायचं, बऱ्याच मराठी बांधवांना आपल्या लक्षात येत नाही की डिस्क्रिप्शन कसं ओपन करायचं. तर बघा, व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं. अगोदर comment box, chat box close करा जे लोक लाईव्ह आहेत. व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं आणि व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला असं, नावाच्या उजव्या हाताला असा एक टिक मार्क असतो, असा बाण दाखवलेला असतो खाली बाण. तर त्या ॲरोवरती, त्या बाणावरती क्लिक केलं तुम्ही की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन खाली ओपन होतं आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये एक नंबरची लिंक आहे. ज्यांना क्लासेसची माहिती घ्यायची त्यांना एक नंबरची लिंक आहे. आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावात भारतीय शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे मित्रांनो. आपल्याला तुमच्या गावातली ब्रांच गेली का एकदा चेक करा. आणि ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट मधून तर पैसे कमवालाच तुम्ही, पण आपली फ्रँचायझी घेऊन सुद्धा मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला अर्निंगच्या संधी आहेत लक्षामध्ये. आणि एका गावामध्ये एका पिनकोडला आपण एकच ब्रांच देणार आहे. आणि जो आपली फ्रँचायझी घेईल त्याला आता सध्या ऑफर चालू आहे, आपला कोर्स फ्री आहे, मास्टर कोर्स, आणि आपली फ्रँचायझी फक्त पन्नास हजार रुपये जीएसटी मध्ये मिळते सध्या लक्षामध्ये. आणि त्याच्यासोबत मास्टर कोर्स पण फ्री आहे. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरच्या लिंकवर जा, तुमचं नाव, मोबाईल नंबर भरा, फ्रँचायझीचा ते लिंक आहे तीन नंबरची. तिन्ही तीन चार लिंक वेगळे आहेत मित्रांनो, फ्रँचायझीची लिंक वेगळी आहे, तर ज्या त्या लिंक भरा. किती लोकांना फ्रँचायझी घ्यायची अशा लोकांनी मला एफ आर ए अशी चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा. एफ आर ए अशी, ज्या लोकांना फ्रँचायझी घ्यायची एफ आर ए अशी कमेंट करा. आणि डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरची लिंक आहे. एकदा व्हिडिओ लाईक करा जर आवडला असेल. शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार. उद्या परत भेटू मित्रांनो, परवा. आज सोमवार आहे, आपण सोमवार, बुधवार आणि शुक्रवार लक्षामध्ये आपण परत बुधवारी भेटू मित्रांनो, रात्री आठ ते साडेआठ. सोमवार, बुधवार, शुक्रवार तीन दिवसांचा आठवड्यातून मोबाईलमध्ये आत्ताच गजर लावून ठेवा, नंतर विसरतो आपण. आत्ताच मोबाईलमध्ये गजर लावा. आणि नवीन लोकांनी आज रात्री नऊ ते साडेदहा, जे लोक नवीन आहेत अशा लोकांनी आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती फ्री सेमिनार आहे दीड तासांचं माझं. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आले आहेत, ज्यांनी सेमिनार अटेंड केलेलं नाहीये, अशा लोकांनी आज रात्री नऊ ते साडेदहाचं आपलं भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती सेमिनार आहे. तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना त्याची लिंक टाकून द्या. त्याची ऑलरेडी लिंक मी आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. तर आज रात्रीचं नऊ ते साडेदहाचं सेमिनार आवर्जून पहा, विथ फॅमिली वही पेन घेऊन हे सेमिनार सगळ्यांनी अटेंड करायचंय. किती लोक सेमिनार अटेंड करणार आज रात्री नऊ ते साडेदहाचं? एकदा एम ई बी अशी कमेंट करा. आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती सेमिनार आहे. किती लोक अटेंड करणार एकदा एम ई बी अशी कमेंट करा. आणि मित्रांनो विथ फॅमिली तुम्हाला हे अटेंड करायचंय, जवळच्या लोकांना सांगा. त्याची लिंक ऑलरेडी मी टाकलेली आहे, ती लिंक फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती शेअर करा, म्हणजे बाकीच्या लोकांनाही पाहता येईल. आणि मित्रांनो डिस्क्रिप्शन मध्ये जा, व्हिडिओ बंद केला केला डिस्क्रिप्शन मध्ये जा खाली आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा, म्हणजे तुम्हाला भारती शेअर मार्केट सोबत माझ्यासोबत मित्रांनो कनेक्ट होता येईल. चला परत भेटू मित्रांनो सोमवार, बुधवार, शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ वेळामध्ये. सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Chat box मध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो. लक्षामध्ये शेवटची एकदा जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. पुन्हा एकदा thank you, पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. आणि व्हिडिओ बंद केल्या केल्या लगेच नाव आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन मध्ये भरा, म्हणजे आपल्याला पुढच्या गोष्टी लगेच सुरू होतील आणि पुढचं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल.